ओब्जेक्शन ऑब्जेक्शन नमस्कार हे धक्कावण मला सुरू झाले या सगळ्यात आम्हाला शिकायचं आहे आम्ही ठरवलंय की एक मिनिट एक सेकंडी लक्ष द्या तुम्ही आजवर रेकॉर्डिंग त्याचा आता पहिला प्रश्न बरं तर तुमच्यासाठी आहे दोघांसाठी की जर का चूक झाली कुठल्याही भांडण तर दोघांपैकी सगळ्यात आधी सॉरी बोलपड प्लॅकार्डवर सॉरी म्हणाल घरी असायला पाहिजे ना इथे सुख आहे जेव्हा कळेल की मी आहे सुखी आहे जेव्हा माझ्या मुलीने चौऱ्याण्णव टक्के म्हणाले धावेत त्या मुळे कारण बन तू सतत दौऱ्यावर असतो तू जर घरी असतास तेवढी मिळाली नसते असं याच्यावर लक्षात घ्या की ते अभ्यास करतो त्यामुळे सॉरी म्हणायचा प्रश्नच येत नाही जेव्हा वेळ येते तेव्हा तीच म्हणते तरी ती वेळच येत नाही सॉरी तुम्ही पण सोशल मीडियावर तुमच्या दोघांपैकी सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह कोण असत क्लॅरिटी मला फार आवडते खूप

उत्तर काय आहे की तुमच्या दोघांमध्ये सगळ्यात जास्त रोमॅन्टिक कोण आहे कळलं घरामध्ये सत्ता कुणाची चालते दोघांपैकी मला ही खूप आवडते सगळे काही प्रॉब्लेम म्हणून आम्ही घरी नसतो बरं दादा आता तू इतका म्हणजे बाहेर मी तुला कधी असं तू रागावलास चिडलास असं बघितलंच नाहीये तर दोघांपैकी भयंकर तापट डोक्याचं आहे राग जास्त कोडालाय तो हं खरे आहे कोण चिडलंय एक मिनिट सरिता आधी अजूनमधून जरा मुलं जास्त कोणाला घाबरतात आईला की बाबांना एवढं तर म्हणजे काय ना नाई आणि त्यातले त्यात घाबरला तर सुचित्राला घाबरतो आणि सेम तुमच्याकडे असेल तर जास्त सरप्राइजेस कोण देतो अचानक घरी येणं आपल्याला असं वाटत की आता आज हा दिवसभर घरात आहे ते अचानक घराबाहेर जाणं अचानक दौऱ्यावर ना आल्यावरती आपल्याला असं वाटतं की आता हा था थांबेल जरा दोन दिवस घरी तर दुसऱ्या दिवशी लगेच बॅग भरून जरा बाहेर जाणं हे सगळं थोडस काहीतरी प्रेमाचं पण सांगतो नाही हेच प्रेमाचं <laughs> <थे। laughs> आज लग्नाला आमच्या तेहतीस वर्ष झालेली आहेत सो त्याच्यामुळे हेच प्रेमाचं आहे <laughs> दोघांमध्ये जास्त समजूतदार कोण आहे तर असा हा आमचा एक, हो एक गेम होता एक संपला आता पुढचा आणखीन एक आहे जो ज्या गेम मध्ये सागरला इंटरेस्ट आहे तो खेळवून घेणार तुम्हाला मध्ये मध्ये मी लावा ना सुखले गाणं इंटरेस्ट आहे फर दादा आणि आदेश दादा यांना की दोघांनी पुढे उभं राहायचंय स्टेजच्या आणि त्यांना मागे बघण्याची परवानगी नाही तर आता मी तुम्हाला दोघांनाही एक एक, एक, एक एक प्रश्न विचारणार आहे फक्त मागे वळायचं नाहीये बिलकुल ब्युटिफुल लेडीज आर यअर सो मागे नाही बघायचंय सो पहिला प्रश्न आहे आदेश दादाला तुमच्या पार्टनरने आज कोणत्या रंगाची लिपस्टिक लावलेली आहे

बघ तुमच्या पार्टनरने आज कोणत्या रंगाची साडी नेसली आहे साधारण असं तो ऑप कलर असतो नालरफुल अशी चित्र आहेत मस्त वेगळं की नाही

नाही एक हातात नाही रे सगळ्या हातात टोटल तरी चुकले दोन्ही हातांमध्ये मिळून चार ओके बरे तुमच्या पार्टनरने कोणत्या रंगाचं नेल पेंट लावलेलं आहे मला सांगाय तो कालावी बदल मला दिसले नाही मला पाच कापड पाच पाच ओके परत दादाला प्रश्न आहे तुमच्या पाटलने हातात काय घातलं आहे बांगड्या ब्रेसलेट का दोन्ही आणि आदेश दादा तुमच्या पार्टनरच्या हातात आज घड्याळ आहे का नाही अरे म्हणजे घड्याळ घातलेच ती बाहेरच पडत नाही आणि मी किती वाजता येतो आणि जातो तिला बघायचं किंवा ही काय वेळ आली तुमच्यावर हे म्हणायला कुठपर्यंत ओके थँक्यू सो मच थँक्यू